हॅलो.
हॅलो बाबा, जय टायगर.
जय टायगर.
हा, मी काय म्हणतो बाबा,
हम्म.
माझी मुलगी आहे 5 वर्षाची,
हम्म.
ते तुमच्याशी बोलायचं म्हणते.
द्या फोन.
सकाळपासून ती गाणं म्हणते, जय टायगर जय टायगर.
<laughs>
हे बोल बेटा.
जे टायगर जे टायगर कोणाची छाती, बार बार कोणाची नाती.
अरे वा, जय टायगर बेटा.
ती म्हणते टायगर म्हणते.
काय नाव दीदी तुझं?
तुझं नाव सांग बेटा.
माझं जुनीता इथेच मराठे.
काय काय?
जुनीता इथेच मराठे.
रीता.
ध्रुविता हितेश मराठे.
तुमच्या घरी येईन काका.
<laughs> लयच गोड बोलत राव.
ती म्हणे मी भाऊंच्या घरी, काका म्हणे तुमच्या घरी येईल म्हणे. मी म्हणे
ये बेटा, कधी ये.
आपण धुळ्याला जाऊ ना, आपण इकडे त्या आपण बाबांकडे जाऊ, काकांकडे जाऊ.
आले की घेऊन ये नक्की.
हो खरंच घेऊन येईन बाबा तिला मी. ते सकाळची मी ड्युटी आलो ना तेव्हा त्याच गाणं म्हणते.
हम्म. भाऊंना फोन लावून द्या.
भाऊंना फोन लावला मी, भाऊंना फोन लावला, भाऊ फोन उचलता नाही.
थोड्या वेळाने करून बघा. लेट झोपले असतील, लेट झोपले.
हा दोघी भाऊ, हा दोघी भाऊंना लावला, उचलता नाही.
दादांना बोलला, हा जालिंदर दादांना लावा, भाऊंना लावा. खूपच भारी म्हणते ती. एवढं 5 वर्षाच्या वयामध्ये एवढं पाठ करणं.
कोणाची नाती.
या पण बेटा करा म्हणता.
जे टायगर जे टायगर कोणाची छाती, बार बार कोणी कोणाची नाती.
हॅलो.
दाम दाम दंड भेद अशी त्यांची ख्याती. वा वा.
मी आला ना, मी जर घरात आला ना मला जे टायगर म्हणते ती.
तुमच्यावरच गेली ना मग ती.
हा मी जर घरात आला ना मला लगेच.
तुम्हाला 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 ग्रुपचं भाऊचं प्रेम आहे, मग तिच्यामध्ये ते गुण आले.
हा
काका, मी तुम्हाला कॉफी बनवली.
काय बेटा?
मी तुम्हाला कॉफी बनवली.
अरे वा, कॉफी बनवली. मला कॉफी खूप आवडते.
कॉफी.
हॅलो.
भाऊ आले की नक्की घेऊन यायला. तर मी आलो का मी नक्की भेटायला घरी.
हा बाबा नक्की, एकदम एकदम हुशार आहे बाबा ती.
हा हो, खूपच एक नंबर. माझा दिवस फ्रेश झाला.
नाही तिचा वाढदिवस बनवायचा ना, जर तुम्हाला बोलवणार आहे मी.
ये, येऊ नक्की येऊ. तिचा आवाज ऐकून दिवस फ्रेश झाला म्हटलं माझा.
हा मी सकाळचा बाबा, सकाळचा ती मोबाईल मध्ये बाबांचं भाऊंचं पाहत असते ती.
ती बोलायचा प्रयत्न करते ना, गाव गाव ते आमच्याकडे आहे ना ते गावे गाव माणसांची जोडलेली नाती,
हा ना हा ना.
टायगर कोणाची नाती, बार बार कोणी कोणाची नाती.
साम दाम दंड भेद अशी त्यांची ख्याती, गरजून सांगते या महाराष्ट्राची माती.
जे टायगर म्हणतो.
जे टायगर.
जय टायगर.
ठीक आहे भाऊ, तुला घेऊन येईन भाऊ मी.
या नक्की नक्की या. हं? काळजी घ्या, काय असलं फोन करा.
हा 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 भाऊ.